नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज काही बाजार समित्यांचे दुपारनंतरचे कापूस बाजार भाव उशिरा अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे दुपारनंतरचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 655 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती अकोला, आवक 112 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 5830 रुपये, सर्वसाधारण दर 6415 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 116 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6964 रुपये, सर्वसाधारण दर 7232 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे अपडेट झालेली बाजार समिती उमरेड, आवक 590 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 7000 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे देऊळगाव राजा, आवक 1366 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 7160 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक 340 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्याला काही बाजार समित्यांचे दुपारनंतरचे उशिरा अपडेट झालेले आपल्या चॅनलला कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.